नमस्कार मित्रांनो, मी धनंजय कुलकर्णी म्हणजेच यूट्यूबवरील आपला धनू तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलला स्वागत करतो. आज रक्षाबंधन, बहीण भावांच्या पवित्र नात्याचा आज एक चांगला सण असतो. तो सण हा नुसता बहीण भावाचा नसतो, तर एकमेकाच्या आदराचा, प्रेमाचा आणि त्या कुटुंबातील प्रत्येकाचा महत्त्वाचा सण असतो. रक्षाबंधन तसं बघितलं तर माझं काही असं काही त्याबद्दल खास असं हे मत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मी बरेच वर्ष बाहेर असल्यामुळं बहीण पुण्यात असते, त्याच्या आधी डोंबिवलीला होती. ते प्रत्येक वेळेला कामानिमित्त जाणं होत नव्हतं आणि आता 2-3 वर्ष झाले मी पुण्यात आल्यामुळं मला तिच्या हातनं राखी म्हणजे समोरासमोर आम्ही दोघं एकमेकाला भेटतो, हा एक माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि <clears throat> तसं बघितलं तर मी घरात सगळ्यात धाकटा. धाकटा म्हटलं की लहानपणी एक प्रत्येकाला म्हणजे असं आमच्या घरातला लहान शेंडीफळ असं आपण म्हणायचो त्यावेळेस. लाड करतात, हे करतात, कुणी असो घरातले आई वडील असो, बहीण भाऊ असो. माझ्यापेक्षा मोठा एक भाऊ आहे, त्याच्यापेक्षा मोठी सर्वात एक बहीण आहे. आणि हे म्हणजे पण <laughs> लहान म्हटलं की तो लहानपणीचाच काळ एक शेंडीफळ म्हणून बरा वाटतो. पण माझा असा अनुभव आहे की लहानपण हे येऊ नये असं मला वाटतं, माझा अनुभव तरी. त्याचं कारण असं आहे की आज मी लहान असून सर्वात जास्त जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत आणि मोठे असून त्यांच्यावर जबाबदाऱ्या कमी आहेत. कमी आहेत म्हणण्यापेक्षा त्यांच्यापुरत्या मर्यादित आहेत. हे मला आजवर जाणवल्यामुळं मी म्हणजे असं नाही, कारण मी पहिल्यापासून आईवडिलांजवळच राहत आलेलो आहे. आणि आता वडील तर नाही आहेत, आता 23 वर्ष झाले वडील नाही आहे. पण आई आजही मी आणि आई माझी बायको आम्ही सर्वजण एकत्र राहतो. आई आता 86 वर्षाची म्हणजे जवळपास झालेली आहे आणि या वयात तिच्याकडं लक्ष देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कामातून म्हणा, व्यापातून म्हणा किंवा आपल्या रुटीनमधून म्हणा, नुसतं लक्ष देऊन नाही तर तिच्या तब्येतीची काळजी पण तेवढंच घेणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि हे करत असताना ओढाताण होते, धावपळ होते, नाही असं नाही आहे, परंतु दोन्ही मुलींचे लग्न झाल्यामुळं त्यांच्या संसाराच्या काही अडचणी असतात, आजारपण असतं, नातवाचं आजारपण असतं, ह्या सगळ्या गोष्टी हिला जास्त पाहाव्या लागतात आणि तिची ओढाताण तर खऱ्या अर्थाने जास्त होते. परंतु यातनं आम्ही मार्ग काढतोय, कर्तव्य आपलं ते निभावतोय, आनंद घेतोय त्यातसुद्धा. आणि हे करत असताना एक आज एक चांगला दिवस आहे नात्याचा, तो आज साजरा करूया. तुम्हीही करा आनंदाने. आपल्या बहिणीला काही गिफ्ट म्हणा किंवा काही तुमच्या इच्छेने जे काही असेल, तुम्ही ठरवलं असेल, खुश करा आणि आनंदी राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि असंच मला प्रेम करत राहा आणि शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यांनी आजचा दिवस आनंदात साजरा करा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.